ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार संजय गायकवाड यांची संजय राऊत यांच्यावर पुन्हा वादग्रस्त टीका. आज संजय गायकवाड यांच्यावर सामनामधून टीका करण्यात आली आहे. त्यावर बोलताना आमदार संजय गायकवाड यांनी अतिशय खालच्या दर्जाची टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी पहिलं आंदोलन हे साऊथ इंडियन लोकांच्या विरोधात केलं आहे. एकीकडे मराठी मराठी करणे आणि संजय राऊत यांना शेट्टींचा काय पुळका आला, शेट्टी काय संजय राऊतांच्या मायचा नवरा आहे का, अशी टीका, अतिशय खालच्या दर्जाची टीका संजय राऊत यांच्यावर संजय गायकवाड यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
भाऊ, तुम्ही आज कशासाठी पाहणी केली? सरकारी दवाखान्यामध्ये काय नेमकं पाहणी झाली?
सरकारी दवाखान्यामध्ये एवढी मोठी जागा असताना मागच्या साईडच्या सगळ्या बिल्डिंग या इंग्रजकालीन असल्यामुळे भंगार पडलेल्या आहेत. इथे मुलींना राहायचा हॉस्टेल नाही आहे, CSला ऑफिस नाही आहे. आज एक क्रिटिकल सेंटरची मी पाहणी केली आणि कार्डियाक कॅथलॅबची पाहणी केली. MRI मला याच्यावरती आम्हाला लवकर चालू करायचं आहे. या सगळ्या सुविधा लोकांना ताबडतोब मिळाव्या आणि त्या जलद गतीने व्हाव्या याकरता मी आज व्हिजिट केलं आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे इमारती ज्याची आता गरज आहे त्या सगळ्या उभारण्याकरता मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत दौरा केलेला आहे आणि त्याचा एक डिटेल आर्किटेक्टकडनं प्लॅन तयार करून हा दवाखाना सुटसुटीत झाला पाहिजे. कारण इथं इतके एवढा ट्रॅफिक या ठिकाणी होतो की पेशंट आला तर त्याला वेळेवर सेवा मिळत नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, चोरांचं प्रमाण तर एवढं आहे की आज काही काम केलं तर ते रात्रभर चोरी होऊन त्या ठिकाणी जातात आणि मग चोरांनाही सिव्हिल हॉस्पिटल खूप या ठिकाणी तंग आलेलं आहे. आणि मग सगळ्या गोष्टीची पाहणी मी तासभरापासून करत आहे आणि लवकरात लवकर चांगल्या प्रकारची सुविधा लोकांना देता यावी, चांगल्या इमारती इथे उभारता याव्या याकरता मी हे आजचं नियोजन केलेलं आहे.